आपण या गायत्री ताईंसाठी वाजवायचे आहेत. वेगळ्या अशा फील्डमध्ये त्यांनी आपलं नाव कमावलेलं आहे, मेडल्स मिळवलेले आहेत. सन्मान आपण या ठिकाणी करायचा आहे.
समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि
जोरदार टाळ्या गायत्रींसाठी.
तुमचं नाव?
वर्षा विनोद देसाई.
तुम्हाला पण अभिनंदन. छान खेळा, पैठणी जिंका. तुमचं नाव?
प्रियंका मोटे.
भामिनी पुरेचा.
दिव्या धुरी.
रोहिणी अंबादास कराड.
तुम्हा सगळ्यांना ऑल the very best. मस्तपैकी खेळा. लगेच मारली. व्हेरी गुड, व्हेरी गुड. पटकन पटकन, व्हेरी गुड. पटकन गाठ लागली पाहिजे, लवकर, लगेच. झालेली आहे. शाबास. हा गेम नव्हता, हा गेम नव्हता. गेम ह्याच्या पुढे आहे. द्या पाहू. स्त्री ही स्त्रीला समजू शकते. इथे पुरुष असला असता तर डोळ्यापासून नाकापर्यंत ते नखापर्यंत सगळंच फुटलं असतं, पण स्त्री आहे. पदरात नाही, पदरात नाही लपवायचा तो. हा इकडे तो असाच राहणार. एक हात वरती आणि दुसऱ्याने फोडायचा. हा हात असाच असला पाहिजे थ्रू आउट, तो खाली येणार नाही. असाच ठेवायचा नाही. तो असा बिसा असा असा केला, आमचे व्हॉलेंटियर्स कळत आहे ना, सगळे एवढे तीक्ष्ण डोळ्याचे आहेत. अगरून कसा फोडणार? तुमचा असा निशाणा लागतो का? नाही, ते फोडायला जायचं आहे. फोडणे को जाना पडेगा आपको. ठीक आहे. थ्री. एकदा जोरदार टा एक एक काम करा, तुम्हीच काउंट द्या बघू. त्या दहा पन्नास म्हणूया. दहा, चार, तीन, दोन, एक. डीजे ट्रॅक. फोडा फोडा. वरती वरती वरती, हात वरतीच राहिला पाहिजे, वरतीच राहिला पाहिजे, वरती. टाळ्या टाळ्या, जोरदार टाळ्या. फोडा. नाही नाही नाही, ज्यांचा फुटला तो बाहेर, ज्यांचा फुगा फुटला तो बाहेर, ज्यांचा फुगा फुटला तो बाहेर. टाळ्या टाळ्या, जोरदार टाळ्या. मारामारी नाही, मारामारी नाही. आरामात. लागला नाही लागलं, नाही लागलं. कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू. डोळे सांभाळा, डोळे सांभाळा, डोळे सांभाळा, डोळे सांभाळा, डोळे सांभाळा. फोडा, दे दे दे, टोचन सरळ फोडा. काय टाळ्या वाजल्या, टाळ्या वाजल्या पाहिजे, टाळ्या वाजवायच्या नाही.
हात वरती गेला नाही पाहिजे. डोळा डोळा फुटला, डोळा सांभाळा. फोडा फोडा लवकर. पैठणी बघू कोण जिंकतय. ताई थांबायचं नाही, अटॅक करायचा. लगेच लगेच. डोळे सांभाळा, डोळे सांभाळा. टार्गेट करा. आरामात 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 आरामात. लवकर. Yes yes. थकले का मी? थकले? पाणी प्या, ते मिळणार नाही. खेळा आधी, फुगे फोडा, फुगे फोडा. लगेच वरून हात मारा आता. लगेच लगेच, लवकर लवकर फुगे. आता हळूहळू घरीच झालं वाटतं. इकडे
सर्कल ठेव काहीतरी, बाहेर पडतात बांगड्या बिंगड्या पडल्या तर.
वन डीजे ट्रॅक प्लीज. लगेच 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 फोडा लगेच. Attack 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 attack. Very good. असंच खेळला पाहिजे गेम. आतमध्ये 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 आतमध्ये. फुटला. चला, व्हेरी गुड व्हेरी गुड. एक बाद. हा, आतमध्ये. एक मिनिट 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 एक मिनिट. थांबा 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 थांबा. हे बघा तुम्हाला, हे बघा हे बघा. नाही ऐका ऐका, मी काय म्हणतो, ह्या गेम मध्ये बोलायचं नाही, फक्त फोडायचं. आणि मराठी कळतं? इशारे. त्या ताईला वेगळी पैठणी देऊन टाका. एक वेगळी पैठणी आणली आहे का? असं करू नका. इशारा करताय चांगल्या गोष्ट, नाही करताय नाही, मला काही पडले नाही. ठीक आहे, आता आता लक्ष ठेवा, पटापट फोडायचंय आणि बोलायचं नाही. आणि तुम्हाला मराठी कळत असेल तर या वर्तुळाच्या बाहेर जायचं नाही. हा सरळ. शैलेश दादा बोलला फॉल तर फॉल, संपला विषय. आतमध्येच खेळायचं. थ्री, तो जो बाहेर जाईल सरळ तिकडे सीट घेऊन बसायचं. चला थ्री टू वन हिडे. मस्त मस्त, चालू द्या चालू द्या चालू द्या. सॉरी, पटापट पटापट. Very good very good. आरामात आरामात. चला चालू द्या चालू द्या. ए, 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 ए. उशीर जायला नाही. आतमध्ये आतमध्ये ताई, आतमध्ये आतमध्ये, बाहेर नाही, आतमध्ये आतमध्ये. फुगा मागेच ठेवायचा आहे, फुगा मागेच ठेवायचं. काय बाहेर जायचं नाही, आतमध्ये या ताई, ताई आतमध्ये या, आतमध्ये या, आतमध्ये या, आतमध्ये या.
वा वा वा, नागिने डसकन डसली. गाणं परफेक्ट लावलंय. ए पाटी पाटी, हा फुटलेला आहे. एक नंबर. दोन ताईंसाठी जोरदार टाळ्या. ए, नागोबा डुल्लाय लल्लाय. थांबा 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 थांबा. तुम्ही त्यांचा फोडा
दोन पैठण आहेत ना.
फोडा तरी सांगतो ना मजा, सांगतो ना मजा सांगतो. हा तुम्ही फोडा. दोघी विनर आहे. अशा प्रकारे धुरीताई आणि सरस्वतीताई यांनी जिंकली आहे दोन हजार चोवीस ची पैठणी. एक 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 मिनिट, फुगे. तर ह्या ताईंचं म्हणणं होतं की इशारे करून फोडू नको, हं, चम, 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 चम. म्हणजे फोडताना जे काय तोंडात तंबाखू भरून चालू होतं, पण जसे जिंकले, हे कॉंग्रॅच्युलेशन, तू जिंकलीस, मी पण जिंकले. म्हणजे कसं आहे ना, म्हणजे पल में, म्हणजे जसे पल में जज्बात बदल गए, फट करणं बदललं. पण ह्यालाच गेम म्हणतात मित्रांनो, की तुम्ही जिंकलात, कॉंग्रॅच्युलेशन्स आणि कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि ज्या तिसऱ्या ताई होत्या त्यांनी इकडे या पाहू, तुम्ही इथे या पाहू, कसले इशाराने आणि कसले डसत होता तुम्ही मस्त. तर ह्या ताईला एक स्पेशल प्राइज आमच्याकडून. ह्यांचा द्या बघू थर्ड प्राइज. तुमचं नाव?
वर्षा देसाई.
हा इकडे या, थांबा आता. ती तिकडे तिकडे तिघांनी इकडे या. इकडे इकडे ताई इकडे, पैठणी जिंकली इकडे. आता नाव अनाउन्समेंट होईल, तुम्हाला नाचत जायचंय, प्राइज घ्यायचंय आणि परत यायचंय. ठीक आहे? नाचत जायचं, नाचत नाही गेलं परत बोलवणार, रात्रभर हेच करत बसू आपण, पण नाचत जायचंय. चला D J track please. D J वाले काका,
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी, जोरदार टाळ्या.
टाळ्या टाळ्या, सगळ्यांनी उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
उभे राहा, उभे. जोरदार टाळ्या या ताईंसाठी झाल्या पाहिजेत.
खरंच खूप छान खेळल्या ताई, मस्त. Very nice, thank you so much. आता ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो, खेळ पैठणीचा दोन हजार चोवीस ज्या जिंकल्या आहेत, विनर आहेत सरस्वती ताई आणि दिव्याताई. दोघांसाठी जोरदार टाळ्या. नाचत नाचत नाचत, नाचत नाचत, काही नाही, हा नाचत.
पाठी सांभाळा. क्या बात है गाय, जोरदार टाळ्या हो. क्या बात है. ए, सगळ्यांना विनंती आहे, हात वरती करा आणि जोरदार नाचा. Very nice. जागा जागेवर नाचा, काही प्रॉब्लेम नाही, नाचा. Very good. दोन दोन प्राईज दिले, नाचा तरी. सगळ्यांना नाचवा, इकडे नाचवा.